श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आत्ता तुम्ही जे पाहिलं आणि पाठीमागं जो आवाज येतो आहे ते आहे आमच्या इथं सुरू आहेत आज क्रिकेटचे सामने आणि सकाळी सात वाजल्यापासून हे सामने सुरू झाले आहेत. आणि माहीत नाही कदाचित खूप छोटे आहेत, म्हणजे दहा ओव्हरींचे वगैरे, दहा पंधरा ओव्हरींचे. आणि सकाळी सात वाजल्यापासून कंटिन्यू जे सुरू आहेत. सकाळी सकाळी छान वाटलं बघायला, अर्चितही बराच वेळ बघत होता, पण दिवसभर त्यांची कॉमेंट्री ऐकून ऐकून आता मात्र सिरियसली डोकं दुखायला लागलं आहे. आणि आता जवळपास सहा व्हायला आलेत आणि अजूनही कंटिन्युअस त्यांचं चालूच आहे. सो आता खरंच थोडंसं डोकं दुखायला लागले आहे. आणि आज मी बनवणार आहे भाजणीची चकली. तर ॲक्च्युली ह्याची जी भाजणी आहे तर मी ऑलरेडी धपाट्यांसाठी जे पीठ करून ठेवते, मी जनरली महिन्यातून एकदा दोनदा पीठ करून ठेवते, कारण दोन तीन वेळा धपाटे करणं होतात. तर आत्ता मागच्या महिन्यातच मी नवीन पीठ करून ठेवले आणि ते पीठ शिल्लक आहे, कारण यावेळी नवरात्र वगैरे सगळी झाली, सो त्या पिरियडमध्ये धपाटी करणं झालंच नाही, त्यामुळे मग ते पीठ शिल्लक आहे. आणि आता मी गावी जाणार आहे तर मग ते पीठ खराब होईल, त्यामुळे मग म्हटलं नवीन भाजणी करून त्याच्या चकल्या करण्यापेक्षा मी आता त्याच पिठाच्या चकल्या करणार आहे. तर ॲक्च्युली तुम्हाला थोडासा मागून वेगळा आवाज येत असेल, जसं मी आत्ता म्हटलं की क्रिकेटचे जे आहे कॉमेंट्री सुरू आहे, सो त्यामुळे मग थोडासा पाठीमागून आवाज येत असेल, प्लीज इग्नोर. तर मी दाखवणार आहे आज तुम्हाला ऑलरेडी जी भाजणीचं पीठ असतं किंवा धपाट्यांसाठी जे पीठ करतो त्याच्यापासून चकल्या. आणि थोडंसं रुळवण्यासाठी अशी काय काय भांडी काढून दिली आहेत की त्यात टाइमपास करत बसेल तो. आणि आता खरं तर याने माझं काम वाढवलं आहे, कारण मला आता परत सगळा शेवगा वगैरे घासून घ्यायला लागणार आहे. पण ठीक आहे, ॲटलिस्ट पीठ वगैरे मळेपर्यंत जरी तो बसला शांत तरी माझ्यासाठी इनफ आहे. सो आता पहिल्यांदा मी पीठ मळून घेणार. तर ही आहे माझी धपाट्यांची भाजणी. जे माझे नेहमीचे व्ह्युअर्स आहेत त्यांनी हा व्हिडिओ ऑलरेडी बघितला असेल, पण जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी मुद्दाम हा व्हिडिओ इथे घेऊन आली आहे. तुम्हाला जर हा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही चॅनलवरही चेकआउट करू शकता.
आता खरं तर होतं असं की थालीपीठासाठी किंवा धपाट्यांसाठी आपण ज्वारी आणि बाजरी, गहू, मसूर डाळ या गोष्टींचाही वापर करतो. पण चकलीसाठी ज्यावेळी तुम्ही भाजणी कराल त्यावेळी या कडधान्यांचा किंवा या धान्यांचा वापर करायची गरज नाही. तुम्हाला फक्त तांदूळ, शाबू, पोहे आणि चणा डाळ, मेथी आणि जिरं ह्याच गोष्टी घ्यायच्या आहेत. पण मी जसं म्हटलं की माझ्याकडे थालीपीठाचं पीठ शिल्लक होतं म्हणून मी त्याची भाजणी केली होती, सॉरी त्याची भाजणी केली होती म्हणून मग मी त्याच्याच चकल्या बनवल्या. तर हे प्रमाण तुम्ही नक्की चेकआउट करू शकता आणि एकदा या पद्धतीने थालीपीठही बनवून बघा. खूप छान खमंग खुसखुशीत अशी थालीपीठं बनतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि कधीही ज्यावेळी नेहमी कंटाळा येतो ते त्याच त्याच भाज्यांचा, त्यावेळी तुम्ही ही थालीपीठं दह्यासोबत खूप छान एन्जॉय करू शकता. सो एकदा नक्की ही थालीपीठ भाजणीचा व्हिडिओसुद्धा आवर्जून बघा. चला तर वळूया आपल्या मेन व्हिडिओकडे. तर हे आहे माझं थालीपीठाचं पीठ. तर हे पीठ मी चार वाट्या घेतलं होतं. खरं तर माझ्याकडे एक मोठी वाटी आहे, आपल्या ज्या नॉर्मल वाट्या असतात त्या दोन वाट्यांची ही एक वाटी भरते, म्हणून मी म्हटलं की मी चार वाट्या थालीपीठाचं पीठ घेतलं होतं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड आणि छोटे दोन चमचे लाल तिखट. आता मी इथे लाल तिखट ॲक्च्युली कमी टाकलं होतं कारण माझा मुलगा अर्चितही हे सगळं खाणार होता, त्यामुळे मग मी थोडं कमी तिखट बनवलं होतं कारण त्याला चकली हा त्याचा फराळातला सगळ्यात आवडता पदार्थ आहे. त्यानंतर एक चमचा ओवा आणि दोन मोठे चमचे तीळ, दोन ते तीन चमचे कडकडीत मोहन आणि हळद आणि चवीपुरतं मीठ. मी चकलीला आवर्जून थोडीशी हळद घालते कारण मला खूप अशी पांढुरकी चकली आवडत नाही. हळदीमुळे मुळे तिला थोडासा असं छान लालसर रंग येतो आणि दिसायला फार सुंदर दिसते ती चकली. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच चकलीचा कलर. आणि त्यानंतर अगदी कडक कडकडीत तापवलेलं पाणी, अगदी उकळतं पाणी, जेवढं लागेल तेवढं. मला साधारण चार वाटी पिठासाठी दोन वाटी पाणी लागलं होतं, दोन वाटीलाही थोडं कमीच. सो गरम गरम पीठ मळायचं नाही लगेच कारण ऑब्व्हियसली पाणी गरम आहे त्यामुळे पीठही गरम असतं. सो मी उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं मिक्स करून घेतलं आणि हाताने थोडंसं जस्ट मिक्स केलं आणि झाकून ठेवलं साधारण एक पाच मिनटासाठी. त्यानंतर छान मळून घेतलं पाच मिनटांनी आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेतले. आता ही सगळी प्रोसेस करताना तेल कडकडीत तापायला ठेवायचं, कारण ज्यावेळी आपण चकली टाकणार आहोत सुरुवातीला तेल अगदी कडक असलं पाहिजे. सुरुवातीला तेल कडक ठेवायचं आणि त्यानंतर मीडियम गॅस करायचा. खूप स्लो ग्लास गॅसवरती कधीही चकली भाजायची नाही, चकली जास्त तेलकट बनते. मीडियम गॅसवरती भाजायची, खूप फास्टही नाही ठेवायचा. मीडियम गॅसवरती पण व्यवस्थित तिचे सगळे बुडबुडे जाईपर्यंत भाजायची, जेणेकरून चकली कधीही मऊ पडत नाही. सो छोट्या छोट्या टिप्स आहेत. आणि खरं तर चकलीला खूप शारीरिक मेहनत अशी काही नसते, फक्त चकली भाजण्यामध्ये खूप जास्त पेशन्स ठेवावे लागतात.
चकली खूप पटकन काढायची नाही, अदरवाईज मग ती नंतरही मऊ पडू शकते. आणि जसं मी मगाशी म्हटलं, तुम्ही चकलीचा कलर बघू शकता. आणि खरं तर बरेच लोक म्हणतात की थालीपीठाच्या भाजणीची चकली ही मऊ पडते. अजिबात मऊ पडत नाही. व्यवस्थित जर तुम्ही प्रमाण फॉलो केलं तर अजिबात मऊ पडत नाही. व्यवस्थित छान कुरकुरीत चकली बनते आपल्या चकलीच्या भाजणीच्या पिठासारखीच. तर चकल्या तर झाल्या होत्या करून आणि तेल शिल्लक होतं, मग चकल्या तळत तळतच इकडे सगळी पोह्यांचीही तयारी करून घेतली होती चिवड्यासाठी. तर मी इथे अर्धा किलो पातळ पोहे, पावशेर मक्याचे पोहे, एक वाटी डाळ, एक वाटी मनुके, एक वाटी खोबऱ्याचे काप आणि एक वाटी शेंगदाणे असं सगळं साहित्य घेतलं होतं. सो सगळ्यात अगोदर मनुके तळून घेतले आणि मला खूप आवडतात मनुके तळायला, कारण तेवढे छान फुगतात व्यवस्थित मस्त. सो मनुके तळून घेतले, त्यानंतर खोबरं, त्यानंतर शेंगदाणे आणि डाळ. डाळसुद्धा डेफिनेटली तळून घेत जा, कारण जरी भाजलेलं असलं तरीही तळल्यानंतर ते अजून कुरकुरीत आणि छान लागतं. पण डाळ खूप वेळ भाजायचं नाही, अगदी एक तीन ते चार सेकंद फक्त तेलामध्ये टाकायचं आणि लगेचच बाहेर काढायचं. जास्त वेळ भाजलं तर ते कडक होऊन जातं आणि व्यवस्थित तुटत नाही दातांनी. सो लगेच तेलात टाकायचं आणि लगेच बाहेर काढायचं. त्यानंतर चिवड्यातला थोडासा बोरिंग प्रकार म्हणजे मक्याचे पोहे तळणे, कारण खूप वेळ खाऊ असतो. आणि ॲक्च्युली ही ट्रिक मी एका व्हिडिओमध्येच बघितली होती की तव्यावरती कढई ठेवून पातळ पोहे भाजले की खूप श्रिंक होत नाहीत, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पातळ पोहे भाजले की ते आकसल्यासारखे होतात. पण खरं सांगायचं तर या ट्रिकचा काहीही उपयोग झाला नाही, कारण उलट मी नंतर तवा काढून मग नॉर्मल आपण भाजतो तसेच भाजले, व्यवस्थित ते भाजले जात नव्हते आणि जास्त श्रिंक होत होते असं मला वाटलं. सो मग मी डायरेक्ट आपण जसे नॉर्मली भाजतो त्याच पद्धतीने भाजून घेतले. त्यानंतर उरलेल्या तेलामध्ये जिरं, मोहरी, थोडासा हिंग, त्यानंतर कढीपत्ता आणि मिरची हे सगळं टाकून छान परतून घेतलं. कढीपत्ता आणि मिरचीतलं पाणी जाईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत छान ते भाजून घ्यायचं. तर माझ्याकडे खरं तर इतकं मोठं भांडं नाही आहे की मी एवढा सगळा चिवडा एका वेळी मिक्स करू शकेन, कारण साधारण माझा किलोचा चिवडा झाला होता. अर्धा किलो पातळ पोहे, पावशेर मक्याचे पोहे आणि बाकी सगळे जिन्नस वाटी वाटी. सो मग मी एक मोठा डबा घेतला आणि त्यामध्ये पोहे, सगळे तळलेले जिन्नस, चवीपुरतं मीठ आणि साखर, पिठी साखर. तर इथे पिठी साखर पण मी साधारण अर्धा ते पाऊण वाटी वापरली होती. सो हे सगळं टाकलं आणि अशा पद्धतीनं छान त्याला हलवून घेतलं. तीन ते चार वेळा चांगलं हलवल्यानंतर व्यवस्थित चिवडा मिक्स होतो. आणि पातळ पोह्याला मीठ घालताना थोडंसं जपून घालायचं, कारण पातळ पोह्याला खूप कमी मीठ लागतं.
त्यामुळे थोडंसं कमी झालं तरी नंतर ॲड करता येईल, पण जर जास्त मीठ झालं तर मग प्रॉब्लेम होतो. त्यामुळे पातळ पोह्याला नेहमी मग थोडं थोडंसंच मीठ घालायचं, एकदम अचानक भरपूर मीठ नाही घालायचं. टेस्ट घेत घेत मीठ घालायचं पातळ पोह्यांसाठी. सो मग अशा प्रकारे छान डबा शेक करून घेतला आणि ॲक्च्युली मला चांगला पाच सहा वेळा तो शेक करावा लागला होता. पण मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की ह्या पद्धतीमुळे पातळ पोहे जे तुटतात जनरली आपण ज्यावेळी हाताळतो त्यांना, अजिबात तुटले नव्हते, व्यवस्थित अख्खा पोहा राहिला होता. आणि तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित हळद वगैरे सगळी मिक्स झाली होती आणि छान झाला होता चिवडा, भरपूर झाला होता. कारण आता आठ दहा दिवस टेन्शन नव्हतं अर्चितच्या बाबांच्या नाश्त्याचं, त्यांना चिवडा खूप आवडतो. सो अशा पद्धतीने माझं चकली आणि चिवडा दोन्हीही पदार्थ तयार होते. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. And thanks for watching. Stay tuned.